निलेश घायवळ प्रकरणासंदर्भात आता एक मोठी अपडेट येते आहे, कारण युके कमिशन सोबत पुणे पोलिसांनी पत्रव्यवहार केलेला आहे आणि निलेश घायवळची माहिती द्या अशा प्रकारचा उल्लेख या पत्रामध्ये केलेला पाहायला मिळतोय, ज्यामध्ये आणखी काही मुद्दे यांनी मांडलेले आहेत. निलेश घायवळचा व्हिसा हा कॅन्सल करण्यात आलेला आहे. आता आपण पुणे पोलीस उपायुक्त झोन थ्री जे आहे तर तिथे आहोत आणि त्या पोलीस उपायुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्याचा व्हिसा जो आहे तो रद्द केलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की निलेश घायवळ जो आहे तर तो फरार आहे. त्याला त्याचा शोध घेण्याचा, तपास घेण्या करण्याचा प्रयत्न जो आहे तो पुणे पोलिसांकडून सुरू आहे. त्याच्यावरचे वेगवेगळे जे गुन्हे दाखल झालेले आहेत तर त्या अनुषंगाने त्याचा व्हिसा रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे तो युकेमध्ये जिथे असेल तिथून त्याचा शोध घ्या आणि त्याबद्दलची आम्हाला माहिती कळवा अशा प्रकारचं पत्र जे आहे ते काल पुणे पोलिसांकडून युके कमिशनला पाठवण्यात आलेलं आहे. यामध्ये त्याच्यावर पुण्यात बरेच गुन्हे असल्यामुळे त्याचा हा व्हिसा कॅन्सल करण्यात आला असल्याचं म्हटलेलं आहे. तर त्या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न विचारलेले आहेत, तर जसं की जो निलेश घायवळचा मुलगा आहे पृथ्वीराज घायवळ, तर त्याचं सुद्धा शिक्षण कुठे सुरू आहे, त्यासोबतच त्याच्या शिक्षणाला जो पैसा पुरवला जातो तर तो नेमका कोणाच्या खात्यातून पुरवला जातो, यासोबतच वेगवेगळे जे पैशांचे किंवा आर्थिक व्यवहार होतात तर ते नेमके कोणकोणत्या बँक अकाउंट्सवरून होतात, अशी वेगवेगळी माहिती जी आहे त्याची मागणी आता पुणे पोलिसांकडून केली जाते. त्यामुळे आता निलेश घायवळला लवकरात लवकर पुण्यात आणण्यासाठी पुणे पोलिसांचे जे प्रयत्न आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. नेमकी काय याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याकडून.
आपण यू के हायकमिशनला पण पत्रव्यवहार केलेला आहे या संदर्भामध्ये. निलेश घायवळच्या प्रकरणामध्ये याच्यावरती मोका दाखल आहे. त्याचे सर्व काही आरोप आरोपी अटक आहेत, काही बाकी आहेत. निलेश घायवळ परदेशी आहे आणि यू केमध्ये आहे अशी आपली माहिती आहे. त्या संदर्भामध्ये पासपोर्टसुद्धा त्याचा रिव्होक केलेला आहे. त्याची नोटीस जी आहे ब्ल्यू कॉर्नर तीसुद्धा इश्यू केलेली आहे. त्याचं एल ओ सी पण इश्यू केलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आपण जी U K embassy high commission आहे त्यांचीसुद्धा पत्रव्यवहार करून पुढची माहिती आहे या ठिकाणी घेत आहोत. याच्या तपासादरम्यान दुसरी एक माहिती अशी आपल्याला प्राप्त झाली की ही जे निलेश घायवळची गँग आहे त्याच्या गँगने आर्थिक फायद्यासाठी काही गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्या नावावरती, त्याच्या कुटुंबाच्या नावावरती जामखेड तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसपासून जवळपास एक साठ एकरची जी जी जमीन आहे ते खरेदी विक्रीचा व्यवहार या ठिकाणी दिसत आहेत. त्याचे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याकडं प्राप्त होत आहेत. त्याचे सर्व रजिस्ट्री असतील, खरेदी खत असतील किंवा त्याच्या नोंदी आहेत आपल्याकडे मिळालेल्या आहेत. याच्यासुद्धा पोलिसांचे चौकशी सुरू आहे. प्रत्येक डॉक्युमेंटची स्क्रुटनी सुरू आहे. याच्यामध्ये देणारे असतील, घेणारे किंवा साक्षीदार आहेत त्यांना पण चौकशीला बोलवलं जाईल. याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याकडे अजून निष्पन्न होत आहेत. आणि ही जी पूर्ण सगळं यांचं जे ऑपरेशन्स आहेत हे आर्थिक फायदा करून घेण्यासाठी ह्या गँगचा वापर करून लोकांना धाकधुपाशा दाखवून स्वस्तात जमिनी घेणे किंवा धाकटा पैसे दाखवून काही व्यवहार करणे अशा स्वरूपाच्या गोष्टी निष्पन्न होत आहेत. त्याच्यावरती पोलीस वर्कआउट करत आहेत आणि ह्या सर्व गँगची आर्थिक स्रोत आहेत त्याचीसुद्धा माहिती घेत आहे आणि पुढची कारवाई जी आहे मोकामध्ये ती याच्यामध्ये केली जाईल.
युके हाय कमिशनकडे काय नेमका पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना नेमक्या काय बाबी सांगितल्या?
याच्यावर त्यांना हे सांगितलं की आपण त्याचा पा त्यांनी जो पासपोर्ट मिळवला आहे तो चुकीच्या पद्धतीने मिळवला आहे, ॲड्रेस फोर्ज करून तो पासपोर्ट मिळवला आहे आणि त्या संदर्भात तो गुन्हा पण दाखल आहे. त्याच्या अनुषंगाने त्याचा पासपोर्टसुद्धा रिजनल पासपोर्ट ऑफिसरने कॅन्सल केलेला आहे आणि तो बऱ्याच गुन्ह्यामध्ये वॉन्टेड आहे असे त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्याला जर तो सा तुमच्याकडे असेल तर त्याला डिटेन करून डिपोर्ट करा असे रिक्वेस्ट केलेलं आहे. परंतु त्याचबरोबर पोलिसांनी याच्या अगोदरच एल ओ सी ओपन केलेलं आहे. काही इंटरपोलच्या सहाय्याने ब्ल्यू ब्ल्यू कॉर्नर नोटीस असेल हे सुद्धा इश्यू केलेलं आहे आणि सध्या आता पासपोर्ट रिवोक केलेला आहे, त्याच्यामुळे त्याला डिटेन करून डिपोर्ट करावं अशी विनंती आपण केलेली आहे.
ओके.